सर नमस्कार सर काय आपण निवेदन दिलं आहे काय प्रश्न उपस्थित केला आहे आणि प्रकारे तुम्ही आवाज उठवणार आहात आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही निर्माण तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आमची एक अशी मागणी आहे की जे शेतकऱ्याकडे भाकड जनावरे आहेत आणि जे जनावरं आज बाजारात नेले तर ते विकत नाहीत कारण कुरेशी समाजानं आ, त्या जनावाराच्या विक्रीवर बंदी घातलेली आहे संप पुकारलेला आहे आणि त्या संपामुळं आज शेतकरी हा अडचणीत आलेला आहे कारण चाऱ्याचा प्रश्न उभा राहिला त्या जनावरांना सांभाळण्याचा प्रश्न आहे त्या ठिकाणी काही अपंग असतात काही काही जनावरं निवळ बिगर बिगरकामी असतात त्यासाठी याला बाजारपेठ पाहिजे पण ती बाजारपेठ सध्या बंद आहे आणि बंद असल्यामुळं आम्ही आज प्रशासनाकडं अशी मागणी केलेली आहे की आपण एकतर शेतकऱ्यांना एक, शेत एक जनावराला जन जनावराला तात्काळ सर्वे करून भाकड जनावरांचा सर्वे करून त्यांना प्रति वीस हजार रुपये एक अनुदान देण्यात यावं नसता त्यांना चारा उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची आमची प्रशासनाला मागणी आहे जर समजा प्रशासनानं या गोष्टीचा गांभीर्यानं विचार नाही केला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमच्या संघटनेच्या मार्फत एक आंदोलन छेडणार आहोत आणि जर त्या आंदोलनामध्ये आम्ही प्रशासनाच्या दारामध्ये हे भाकड जनावरं आणून उभा करणार आहोत या सर्व गोष्टींचा शासनानं विचार करावा आणि या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची या ठिकाणी मागणी आपण ह्यासाठी शासनाला तहसीलदारांना किती दिवसाचा कालावधी दिला आहे आता तुम्ही एक आठ दिवस द्योस, दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आम्हाला त्यांनी या गोष्टीचं म्हणजे उत्तर द्यायला पाहिजे आणि हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे असे आमची मागणी जर या आठ दहा दिवसामध्ये जर हा प्रश्न त्यांनी मार्गी लावला नाही जनावरांचे जर पंचनामे झाले नाहीत आणि त्यांना जर चारा दिला नाही किंवा त्यासाठी अनुदान वीस हजार पाहिजे जर दिलं नाही तर आपण असं सांगितलं की ते जनावरं या तहसील कार्यालयात आणून बांधली जाते आणि शासनाच्या या निर्णयाचा निषेध जनावरांचा शासनानेच म्हणजे व्यवस्था करायची आंदोलन करणार आहेत त्या संबंध मराठा नाही मराठवाडा मी एक संघटक आहे मराठवाड्याचं नेतृत्व करतो आणि त्या मराठवाड्यामध्ये संबंध मराठवाड्यामध्ये आम्ही ह्या आंदोलनाचे पडसाद समाज बांधव असेल व्यापारी बांधव असतील त्यांचं असं एक म्हणणं आहे आणि आरोप करतात की गो रक्षक जे आहेत गो रक्षणाच्या खाली त्यांची लुटमार केली जात आहे तो आरोप त्यांचा कसा वाटतो नक्कीच कारण ज्या ज्या वेळेस या जनावरांची विक्री होते विक्री मदे मदे ते टेम्पोमध्ये ट्रकमध्ये भरले जातात त्यावेळेस जे भाकड जनावरं आहेत ते जनावरं काय इतर लोक लो, इतर जे हे आहेत लोक आहेत ते त्या जनावराला आढवतात आणि आडवून कुठंतरी गोशाळेच्या नावाखाली त्या जनावराला घेऊन जातात आणि विनाकारण ह्या कृषी समाजावर अन्याय करतात जे यांचं कृषी समाजाचं म्हणणं आहे की जर अव आम्ही एखादी गाय वगैरे घेत नेली अगर तिची काही कत्तल केली तर तुम्ही आमच्यावर निश्चित गुन्हे दाखल करा अगर जी पाहिजे ते आम्हाला पनिशमेंट पनिशमेंट द्या पण पन असं काही न होता कुठल्याही प्रकारचं जनावरं टेम्पोमध्ये दिसले की हे लोक त्यांना अडवतात त्यांना हानमार करतात आणि गोशाळेच्या नावाखाली कोणत्या ठिकाणी घेऊन जातात याचासुद्धा तपास लागत नाही म्हणून या समाजानं वैतागून ह्या पुरेशी समाजानं हे आंदोलन पुकारलेलं आहे परंतु या आंदोलनामुळं मग आता गोवंशच्या व्यतिरिक्त जे काही म्हशी असतील शेळे असतील हा सुद्धा याच्यावरसुद्धा विक खरेदी विक्रीवर परिणाम झालेला दिसतोय सध्या नक्कीच कारण जे शेळी असेल दुग्धव्यवसाय गाय असेल किंवा बैल असतील ही जे व्यापार आहेत कारखान्यासाठी कारखाना करणारे लोक आपल्या भागामध्ये जास्त आहेत ज्यासाठी त्यांना बैलांची खरेदी करावंच लागते तर तेसुद्धा जनावरांची खरेदी आज जवळच्या बाजारामध्ये जर पाहिलं तर ज्या ठिकाणी शंभर दोनशे जनावरांची खरेदी होत होती थी, त्या ठिकाणी दहा पंधरा सुद्धा खरेदी होत नाही असं आम्हाला इथे व्यापाऱ्याकडून आणि शेतकऱ्याकडून ऐकायला मिळतं म्हणजे काही दिवसापूर्वी आपण पाहिलं की हा साळेगावचा बाजार या बीड जिल्ह्यामध्ये नंबर एकचा बाजार म्हणून नोंदवला जात होता मात्र आज त्या बाजाराची दयानीय अवस्था झाली आहे अगदी चार दोन जनावरच फक्त आता तर त्या बाजारामध्ये दिसायला लागली आहेत येणाऱ्या काळामध्ये जर हा निर्णय बदलला बंदपोड़ु बंदपोड़ु ना। ना। आ, म, तर काही दिवसामध्ये हा बाजार बंद पडू शकतो बंद पडू शकतो नक्कीच बघा अशा वेळी पशुपालकांचं शेतकऱ्यांचं काय होणार शेतकऱ्यांचे बेहाल होणार शेतकरी भाकड सांभाळू शकत किंवा बाजारपेठ उपलब्ध नाही झाली तर त्यांना जनावरं मोकळे सोडून द्यावं लागतील आणि त्याचे म्हणजे शेतकऱ्यांना परिणाम निश्चित होते जर शेतकऱ्यांनी रिकामी जर सोडून जर दिली तर त्याचं नुकसान होणार का नाही नुकसान त्याचं होणारच आहे जबाबदार कोण आता सध्या तर प्रशासन कुठलीच जबाबदारी घ्यायला तयार नाही हे प्रशासनानंच त्यांच्यावर बंदी घातली की बाबा तुम्ही गोहत्या करू नका ही करू नका ते करू नका गोहत्या करू नका म्हणून पुरेशी समाजाला मान्य आहे ना पण इतर जनावरं जे मैस असेल समजा इतर काही बिगरकामी बैल असतील हे बैल बाजारात जातात ते लोक खरेदी करतात पण ज्यावेळेस त्यांचे टेम्पू खरेदी करून जा, खरे जा निघालेले असतात त्यावेळेस गायीच्या नावाखाली हे लोक त्यांच्यावर अन्याय करतात म्हणून या सर्व ग गोष्टीला कंटाळून ह्या कुरेशी समाजानं या ठिकाणी संप पुकरलेला आहे आणि त्याचा परिणाम शेतकऱ्याला बघावा लागेल I was mad at you.